घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
समाज परिवर्तन महासंघाकडून 19 जानेवारी रोजी मुख्यमंत्र्यांना निवेदन देत विद्यार्थ्यांना पदवीपर्यंतचं शिक्षण मोफत देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली होती. उच्च व तंत्र शिक्षण विभागीय कार्यालय तसेच विविध तहसील कार्यालयातही समाज परिवर्तन महासंघाकडून निवेदन देत अशीच मागणी करण्यात आली होती. या निवेदनाची दखल घेत राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी 9 फेब्रुवारी 2024 रोजी सर्व जाती धर्मातील मुलींना डिप्लोमा डिग्रीचे मोफत शिक्षण सरकारमार्फत देण्याची घोषणा केली. या घोषणेनंतर पुन्हा समाज परिवर्तन महासंघाकडून उच्च तंत्र शिक्षण मंत्री, सोलापूर जिल्हा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना निवेदन देत सर्व जाती धर्मातील 10वी 12वी नंतर असणाऱ्या सर्व शाखेतील स्थापत्य, इलेक्ट्रिकल, मेकॅनिक इंजिनिअरिंग, कृषी, IIT, संगणकीय सर्व व्यावसायिक अभ्यासक्रम इत्यादी शाखेतील विद्यार्थ्यांना पदवी व पदविकेचे मोफत शिक्षण देण्याची मागणी करण्यात आली आहे. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनाही या मागणीचं निवेदन समाज परिवर्तन महासंघाच्या वतीने देण्यात आलंय. मुलींना डिप्लोमा डिग्रीचं मोफत शिक्षण देण्याच्या सरकारच्या निर्णयाचे आम्ही स्वागत करतो. सर्वसामान्य मुलांमध्ये मुलगा व मुलगी सरकारकडून भेदभाव केला जात असल्याची भावना निर्माण झाली आहे, असं मत समाज परिवर्तन महासंघाचे अध्यक्ष अजय पवार यांनी व्यक्त केले आहे. निवेदनावर आनंद सुभाष साळुंके, अहमद शेख, दफ्तरगीर सापवाले, सूरज चव्हाण, दशरथ चव्हाण, सौरभ पवार, पृथ्वी पवार आदी पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत.
मान्य चंद्रकांत दादा पाटील, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री यांच्या ऑफिसला आपण सर्व जाती धर्माच्या विद्यार्थ्यांना म्हणजेच मुलांना डिप्लोमा डिग्रीचे शिक्षण मोफत मिळावे या मागणीसाठी आपल्या संघटनेकडून आपण निवेदन दिलेले आहे. माझी माननीय उच्च तंत्र शिक्षण मंत्री श्री चंद्रकांत दादा पाटील यांना एक विनंती आहे की तुम्ही डिप्लोमा डिग्रीचे शिक्षण मुलींना मोफत देण्याची घोषणा केली. गेली 6 महिने आपण समाज परिवर्तन महासंघ या संघटनेच्या माध्यमातून सर्व जाती धर्मातील विद्यार्थ्यांना मोफत डिप्लोमा डिग्रीचे शिक्षण मिळावे यासाठी शासन दरबारी प्रयत्न करत आहोत. त्या अनुषंगाने 9 फेब्रुवारी 2024 रोजी माननीय उच्च तंत्र शिक्षण मंत्री पाटील साहेबांनी मुलींना डिप्लोमा डिग्रीचे मोफत शिक्षण अशी घोषणा केलेली आहे. मग मुलांचं काय असा प्रश्न सर्वसामान्य मुलांच्या मनामध्ये येत आहे. मुलेही खूप हुशार असतात, त्यांच्याही आर्थिक परिस्थिती खराब असते. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे पुनश्च की सर्व जाती धर्मातील विद्यार्थ्यांना म्हणजेच मुलांनाही डिप्लोमा डिग्रीचे शिक्षण तात्काळ मंजूर करण्यात यावे, त्याची घोषणा करून त्याची अंमलबजावणी व्हावी.